महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली?
एक मे एकोणीसशे साठ.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती?
ती तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता?
अहिल्यानगर.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता?
मुंबई उपनगर.
महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे?
सातशे वीस किलोमीटर.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
महाराष्ट्राला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणतात?
कोयना.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती?
मराठी.
महाराष्ट्राचे राज्यफळ कोणते?
आंबा.
महाराष्ट्राचा राज्य खेळ कोणता?
कबड्डी.
महाराष्ट्राचा राज्य वृक्ष कोणता?
वड.
महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता?
हरियाल.
आणि महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
शेकरूखार.